राजभाऊ किसन जाधव राणा राम माजुबाई जिल्हा बीड माझ अनुभव असं सांगतो की मी आज कमीत कमी नऊ महिने झाले दारू सोडायला आलेलो होतो इथं बरं तर मी आज आख्या अंबाजोबाई मध्ये फेमस होतो दारू पिण्यात आज कमीत कमी तीन टँकर ट्या, ट्या, दारू पिलेली असेल मी टँकर तीन टँकर शबास बर आणि माझा अनुभव असा आहे की काना मला दारू आजपर्यंत सुटलेली नाही तो मी असं एका मित्र मला आणून आणला आणि सांगितला की जा तू आपल्या मलकापूरला त्याच्या कुठं कुठं गेला आता महाराज मी सध्या पुण्याला गेलो पुण्यानंतर व्यवस्थित सांग का पुण्याला <laughs> गेलो आधी हा कुणाकडं महाराज आहे तिकडे डोंजे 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 चे महाराज का हाँ। बर हा तिथं गेलो सर महाराज तिथं मी सुटली नाही दारू अजून कुठं कुठं गेलो नंतर कर्नाटक मध्ये गेलो कुठं जहिराबाद ह्याला सगळं माहिती <laughs> तुम्ही झालं का तुम्ही हा पुन्हा तिथं बी दारू सुटली नाही बर पुन्हा बुलढाणा गेलो बुलढाणा हो तिकडे काय जवळ गेलो दारू सुटली बर हा ती तवी सुटली नाही कोते मारल होते महाराज म्हणून हा बर पुन्हा तिथं भी गेलो महाराज पुन्हा तिथं भी सुटली नाही बर पुन्हा नंतर मी सोलापूरला सोला गेलो कुनागड तिथे एक महाराज किती <laughs> महाराज पालखी उलटी केली रे बर पुन्हा शेवटी कदरून कदरून साहेब इथं आलो मी इथ आपल्या ह्याला इथं एक फिरवर आहे फिर आहे इथं कुठं ह्याच रूटला आहे आपल्या उस्मा त्या फिरावर गेलो पुन्हा तिथे डोळ्यामध्ये औषध टाकला डोळ्यात तिथं सुटली नाही दारू हा पुन्हा शेवटी मग लास्ट पर्या एका मित्राने सांगितलं मलकापूरून जा तुझी दारू सुटून जाईल मग तू काय म्हणला ठीक आहे म्हणले जाऊन येतो तुम्हाला नाही असेल बघितलं असेल पुढं नंतर मग लास्ट पर्याय पुन्हा नंतर इथं पहिल्या पुन्हा नंतर मग थोड आशीर्वाद महाराजाचा घेतला आणि पुन्हा नंतर मग औषध चालू केलं पारायण चालू केलं पुन्हा दुसऱ्या वारीला आलो पुन्हा नंतर काय वाटलं नाही पुन्हा नंतर असंच करत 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 आज नऊ महिने पूर्ण झाले सर मला आता पे वाटते का सात महिने सात महिन्यापर्यंत महाराजांनी सांगितलं होतं काही खायचं नाही प्यायचं नाही पण मी दोन महिने एक्स्ट्रा दोन पौर्णिमा केली बर हा आज लास्ट वारी होती माझी बर बर आता नाही नाही वाटत नाही नाही तसं काही नाही मनात सुद्धा येत okay नाही आता हो आता काही नाही काही नाही टणटणीत नाही लोकांना एक प्रश्न लोकांचा प्रश्न असा आहे लोकांनी मला खुलवलं आणि विचारायला लावले तुला की महाराजांनी तुला तिथं गेल्यावर काय काय केलं तुम्ही माहिती मी तेवढं तुमच्या माया का मला कधी घेत असं असं माहीत नाही माहिती तुला त्या माता माऊलीला आजपर्यंत आज जस रुपये पेलो चार लेकर झाले मला तोपर्यंत दुःख माझं इतकं भयानक होत त्रास तर इतकं होत कि सांगता सोयी बायकोला हो हो तूच सांगतो का आणि काही तर विचारित नाही नाही किती चांगलं झालं माहिती किती चांगलं झालं बाईक तुला किती आनंद वाटत असेल आपण भायच्या टाळ्याच्या गजनामध्ये